हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मँगलोरियन पद्धतीने गाजराची कोशिंबीर कशी बनवायची ते बघूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
पाव किलो किसलेला गाजर, 2 कांदे बारीक चिरलेले, 1 चमचा मोहरी, 3-4 कढीपत्त्याची पानं, किसलेलं ओलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ. हे आपण एका भांड्यामध्ये घेऊया किसलेलं गाजर, बारीक चिरलेला कांदा, किसलेलं ओलं खोबरं. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात, फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी फोडणी पात्रामध्ये थोडं तेल घेऊन गरम करून घ्यायचं. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायची 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये घालायचं आहे 3-4 कढीपत्त्याची पानं. आणि मी एक साहित्य सांगायला विसरले, ते म्हणजे हिरव्या मिरच्यांचे तुकडे, ते फोडणीतच घालायचे आहेत. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. आता ही तयार झालेली फोडणी कोशिंबीरमध्ये घालूयात आणि चवीप्रमाणे मीठ
आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोशिंबीरला मीठ घातल्यानंतर पाणी सुटतं, म्हणून शक्यतो मीठ हे जेवायला बसण्या अगोदर घालायचं.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.